मम्मी, ए मम्मी.
काय रे?
अरे, पाऊस पडतोय, काहीतरी खायला तर बनव.
काय बनवू? भजी बनवू?
भजी नको, भजी काय रोजच खाते.
मग ब्रेड पकोडा बनवू?
हा, ब्रेड पकोडा बनव.
चालेल, बनवते. एका भांड्यात थोडं तेल टाकून त्याच्यात राई जिरं टाकलेलं आहे. कढीपत्ता, हिंग, आलं लसूण, मिरची टाकून चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ टाकून परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यात कोथिंबीर टाकलेलं आहे कापून. नंतर बारीक बटाटा टाकलेला आहे. चांगली भाजी बनवून घेतलेली आहे त्याची. भाजी तयार झालेली आहे. आता पिठामध्ये हळद, मीठ, पाणी टाकून कालवलेले चांगलं. नंतर एका ब्रेडवर ते सगळं मिश्रण लावून घेतलेलं आहे. त्या ब्रेडवर दुसरा ब्रेड ठेवून मधून कापून घेतलेलं आहे. नंतर मिश्रण बनवलेल्या पिठामध्ये आपण चांगलं घोळवून त्याला तेल तापत ठेवलेलं आहे, त्या तेलात टाकलेलं आहे. पकोडा दोन्ही बाजूंनी चांगला खरपूस भाजून घेतलेला आहे. कलर किती छान आलेला आहे बघा. हे पकोडे तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. साधी सोपी पद्धत कशी वाटली तुम्हाला ते तुम्ही कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.